लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या पाच महत्त्वाच्या बातम्या आपण समजून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे आजपासून विधानसभेचं जे अधिवेशन सुरू होत आहे त्याबद्दलची. हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे असं का म्हटलं जात आहे याबद्दलची ही बातमी असेल. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसच्या मुंबईतल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना काँग्रेस हायकमांडनं थेट इशारा दिलेला आहे. कारवाई करण्याचा हा इशारा का दिलेला आहे आणि काय म्हणणं आहे हायकमांडचं याच्याबद्दलची ही बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे काल शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांसाठीचं जे मतदान झालं होतं त्यात कमी मतदान कुठे झालेलं आहे याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे लोकसभा अध्यक्षपदी Om Birla यांची निवड तर झाली, पण मात्र त्याच वेळेस कुठेतरी इंडिया आघाडीमधले रुसवे सुद्धा समोर आलेले आहेत याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे केजरीवाल यांना आता सीबीआयनं ताब्यात घेतलेलं आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी पावसाळी अधिवेशनाच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे. विशेष म्हणजे हे अधिवेशन वादळी असेल असं म्हटलं जात आहे. त्याची कारणं देत असतानाच विधानसभा निवडणुकीच्या आधी होणारं सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि ते वादळी ठरण्याची शक्यता यासाठी आहे कारण विधानसभेच्या आधी होणारं हे अधिवेशन आहे, म्हणजे निवडणुकीच्या आधी होणारं अधिवेशन असल्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्हींकडनं आपली ताकद किंवा आपला प्रभाव पाडण्यासाठीचा प्रयत्न हा केला जाणार असल्याचं म्हटलं जात आहे. अर्थात विधान परिषदेची निवडणूक सुद्धा होऊ घातलेली आहे. या संदर्भामध्ये जर आपण विचार करायला गेला तर कुठेतरी या अनुषंगानं प्रत्येक पक्षाच्या पातळीवर आपापले प्रयत्न या अधिवेशनादरम्यान सुद्धा सुरू राहणार आहेत. पण ज्या पद्धतीनं म्हटलं जात आहे की हे अधिवेशन वादळी राहू शकतं, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण दिलं जात आहे ते म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालांचं. लोकसभा निवडणुकीच्या निकालांमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश आलेलं आहे आणि महायुतीला काहीसा धक्का बसलेला आहे. त्यातही सर्वाधिक आमदार असलेल्या भाजपला या लोकसभा निवडणुकीमध्ये बसलेला धक्का हा अत्यंत महत्त्वाचा आणि राजकीय दृष्ट्या खरं तर पुन्हा एकदा विचार करणारा लावणारा आहे पक्षाला असं म्हटलं जात आहे. त्या दृष्टीनं सुद्धा या अधिवेशनामध्ये कुठेतरी या अपयशाचं किंवा कमी मिळालेल्या यशाचा परिणाम हा या अधिवेशनामध्ये होऊ नये महायुतीच्या आमदारांच्या माध्यमातून किंवा मग महायुतीचं सरकारच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून यासाठीचे प्रयत्न हे सरकारकडनं केले जातील. दुसरीकडे विरोधकांकडनं जो कॉन्फिडन्स त्यांना जास्तीच्या जागा मिळून आलेला आहे तो दाखवण्यासाठीचा प्रयत्न केला जाईल. अर्थात आंदोलनांच्या अनुषंगाने जर विचार करायला गेलं तर पावसाची स्थिती फारशी चांगली नसल्यामुळे शेतीचे प्रश्न, शेतकऱ्यांचे मुद्दे हे या अधिवेशनामध्ये विरोधकांकडनं उचलले जाण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर एक प्रकारे या अधिवेशनामध्ये शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आल्यानंतर पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकांचा उल्लेख करायला हवा, ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीला काही जागांवर फटका बसलेला आहे. तिथं हे प्रश्न जे आहेत, शेतीचे, शेतकऱ्यांचे मुद्दे जे आहेत ते त्रासदायक ठरलेले होते महायुतीच्या उमेदवाराला. आणि त्याचबरोबर आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की शेती आणि शेतकऱ्यांचे मुद्दे हे विधानसभा निवडणुकीच्या आधी होणाऱ्या या अधिवेशनामध्ये विरोधकांच्या अजेंड्यांवरचा एक मुद्दा म्हणून सुद्धा या अधिवेशनामध्ये समोर येऊ शकतात किंवा तशा पद्धतीनं ते प्रोजेक्ट केले जाऊ शकतात. त्यामुळे सुद्धा हे अधिवेशन वादळी होण्याची शक्यता आहे. आता दोन बातम्या आल्या होत्या, त्यातली एक बातमी आहे ती म्हणजे की आत्ता जो तुटीचा अर्थसंकल्प म्हणजे तुटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता, पण जे आता पुरवणी मागण्यांच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला जातील किंवा जाहीर केल्या जातील पुरवणी मागण्यांच्या अनुषंगानं बजेट, तर ही गोष्ट लक्षात घेतली तर कुठेतरी सत्ताधारी आमदारांना याच्यासाठीचा एक प्रकारे जास्तीचं वजन किंवा सत्ताधारी आमदारांनाच्या पारड्यामध्ये जास्तीचे निधी देण्याच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल अशी एक बातमी आली होती. ही गोष्ट किंवा हा जर निर्णय अशा पद्धतीनं घेतला गेला तर मग मात्र आणखीन विरोधकांना आयतं कोलीत मिळेल आणि त्याच्यावरनं सुद्धा या अधिवेशनामध्ये आपल्याला सत्ताधारी आणि विरोधक यांचा आमना सामना झालेला पाहायला मिळेल. अर्थात येऊ घातलेल्या निवडणुकांच्या अनुषंगानं काही लोकप्रिय किंवा काही जनतेमध्ये प्रिय होतील अशा गोष्टी किंवा अशा योजना जाहीर करण्याच्या वरचा भर जो आहे तो या अधिवेशनामध्ये दिला जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. पण पुन्हा एकदा हे लक्षात घेतलं पाहिजे ते म्हणजे की जास्तीत जास्त ताकद ही विरोधक आणि सत्ताधाऱ्यांकडनं मुद्दे मांडत असताना होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्याचं कारण आहे ते म्हणजे एकीकडे पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार आहे, दुसरीकडे ड्रग्ज प्रकरण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार आहे. शेतीचे मुद्दे लक्षात घेतले, शेती शेतकऱ्यांचे प्रश्न लक्षात घेतले, नीट परीक्षेच्या अनुषंगानं, पेपर फुटीच्या अनुषंगानं महाराष्ट्रामधले जे धागेदोरे समोर आलेले आहेत त्याच्यावरनं पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा जो आहे तो त्याच्यावरनं बोललं जाईल सभागृहामध्ये आणि या सगळ्यांच्या विरोधात विरोधकांकडनं मुद्दे उचलले जातील, कारण विरोधकांनी हे मुद्दे सातत्यानं लावून धरलेले आहेत. मग ते ड्रग्ज प्रकरण असेल, पुणे पोर्शे कार अपघात प्रकरण असेल किंवा मग नीट परीक्षेच्या संदर्भामध्ये जे काही धागेदोरे हे महाराष्ट्रामधनं आढळलेले आहेत त्याच्या माध्यमातून असेल. पुण्याच्या अनुषंगानं जर विचार करायला गेला तर पुणे हा भाजपसाठी महत्त्वाचा भाग आहे. दुसरीकडे विरोधकांच्या दृष्टीनं जर आपण पाहिलं तर सातत्यानं इथनं कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित होत असल्यामुळे पुण्याच्या अनुषंगानं विरोधक आक्रमक होत असताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. निवडणुकांचा विचार जर केला तर एक प्रकारे पुणे महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा होऊ घातलेली आहे आणि त्यामुळेच या अधिवेशनातनं जास्तीत जास्त प्रभाव हा मतदारांपर्यंत पाडण्यासाठी या अधिवेशनाच्या माध्यमातून विचार केला जाईल किंवा प्रयत्न केले जातील, अगदी सत्ताधारी आणि विरोधकांकडनं सुद्धा.
सत्ताधाऱ्यांचं म्हणाल तर मंत्रिमंडळ विस्ताराच्या अनुषंगानं अधिवेशनाच्या आधी नेहमी होते तशी चर्चा सुद्धा झालेली आहे. त्यामुळे त्याच्यावरनं चर्चा त्या विधिमंडळाच्या रेड कार्पेटवर होताना आणि विधिमंडळाच्या एकंदरीतच आवारात होताना आपल्याला पाहायला मिळू शकते. कशा पद्धतीनं विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी नेमकं कशा गोष्टी घडलेल्या आहेत किंवा घडायला हव्यात याच्यावरनं आमदार आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे सर्वसामान्य पद्धतीनं पक्षाच्या अनुषंगानं जे काही अजेंडा ठरवला जातो आंदोलनाचा किंवा मग काही मुद्दे समोर आणण्याच्या संदर्भामध्ये, तर त्या व्यतिरिक्त आपल्या मतदारसंघातले जे विषय आहेत ते सुद्धा आमदारांकडनं उचलले जाण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे सुद्धा या अधिवेशनामध्ये लक्ष ठेवावं लागेल की सत्ताधारी बाकावरचे आमदार सुद्धा आपल्या मतदारसंघातल्या मागण्यांसाठी, आपल्या मतदारसंघातल्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आक्रमक होताना विधिमंडळाच्या पायऱ्यांवर पाहायला मिळतात का? तर या माध्यमातून जर तसं झालं तर मग विरोधकांना सुद्धा अशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करण्यासाठी, सरकारला प्रश्न विचारण्यासाठीचे आयत्या गोष्टी मिळू शकतील. आता ह्याच अनुषंगानं हे जे अधिवेशन आहे ते वादळी होण्याची शक्यता आहे. पण फक्त विधिमंडळात नाही तर विधिमंडळाबाहेरही या अधिवेशनाच्या घडणाऱ्या गोष्टींचा परिणाम जो आहे तो विधिमंडळावर होऊ शकतो. जसं आपण पाहिलं तर ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या वरनं ज्या पद्धतीनं सध्या शाब्दिक चकमकी झडत आहेत, सगळे सोयऱ्यांच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं मागणी ही मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलेली आहे, दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीनं सगळे सोयऱ्यांमधनं आरक्षण दिलं जाऊ नये अशी केलेली मागणी आहे आणि तिथं आपण ओबीसीमधनंच आरक्षण घेऊन राहणार असं पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांचं झालेलं विधान आहे. या गोष्टी लक्षात घेतल्या तर विधिमंडळाबाहेर होणाऱ्या घटनांचा, आंदोलनांचा, होणाऱ्या शाब्दिक चकमकींचा प्रभाव सुद्धा विधिमंडळातल्या या अधिवेशनावर पडत असल्याचं आपण पाहायला मिळणार आहे. त्या अर्थानं हे अधिवेशन जे आहे ते वादळी ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे ती म्हणजे विधान परिषदेच्या 11 जागांच्या संदर्भामध्ये विधानसभेच्या आमदारांमधून होणारी निवडणूक हा देखील या अधिवेशनाचा एक महत्त्वाचा भाग असेल. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की एक अशीच विधान परिषदेची निवडणूक आणि त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं होतं, कशा पद्धतीने एक पक्ष फुटला होता ही गोष्ट आपण अनुभवलेली आहे, पाहिलेली आहे. तर तशाच पद्धतीने येऊ घातलेली आणखीन एक विधान परिषदेची निवडणूक आहे, त्यामुळे या विधान परिषदेच्या अधिवेशनाच्या दरम्यान होणाऱ्या निवडणुकीकडे सुद्धा विशेष लक्ष असणार आहे आणि त्यातही काही गमती जमती किंवा काही तणावाचे प्रसंग होतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. तर पुढे जाऊयात. खरं तर ही बातमी आहे ती म्हणजे काँग्रेसची. काँग्रेसच्या नेत्यांमध्ये असलेली अस्वस्थता ही सातत्यानं आता समोर यायला लागलेली आहे. नेते आपली आपल्या भूमिका घेत असताना पाहायला मिळाले. भूमिका घेतल्यानंतर सुद्धा नेतृत्वाबद्दलची नाराजी नेते व्यक्त करत असताना आपण पाहिलेलं आहोत. पण आता मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष असलेले नाना पटोले आणि महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले नाना पटोले आणि मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष असलेल्या Varsha Gaikwad या दोघांच्या विरोधामध्ये नाराजी, अस्वस्थता ही महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या काँग्रेसच्या नेत्यांमध्ये आहे आणि ही नाराजी त्यांनी हायकमांडपर्यंत सुद्धा पोहोचवलेली आहे. पण मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाही असा सज्जड इशाराच कुठेतरी काँग्रेसच्या हायकमांडनं दिलेला आहे. Rahul Gandhi आणि मल्लिकार्जुन खरगे यांनी या नेत्यांना थेट इशारा दिलेला आहे. विशेष म्हणजे अशा पद्धतीने गटबाजी करून कारस्थानं करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, मग पदाचा विचार केला जाणार नाही असा थेट इशाराच हायकमांडनं या नेत्यांना दिलेला आहे. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की विधानसभा निवडणुकीच्या आधी जशा पद्धतीनं भाजपमध्ये कोर्स करेक्शनची चर्चा आहे, भाजपमध्ये कोर्स करेक्शन होऊ शकतं असं म्हटलं जात आहे, तशाच पद्धतीनं काँग्रेसमध्ये सुद्धा हा एक कोर्स करेक्शनचा भाग आहे असं म्हणायला काही हरकत नाही. लोकशाही मानणारा पक्ष असला तरी सुद्धा कुठेतरी नेत्यांची अशी अस्वस्थता, त्यातनं होणारी नाराजी आणि त्यातनं सातत्यानं सुरू असणारी धुसफूस ही काँग्रेसच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. हे काँग्रेसच्या हायकमांडनं, नेतृत्वानं दिल्लीतल्या ओळखलेलं आहे आणि म्हणूनच अशा पद्धतीचा इशारा दिल्याचं देखील म्हटलं जात आहे. याच्यामध्ये काँग्रेसच्या हायकमांडनं हे सुद्धा म्हटलेलं आहे ते म्हणजे की जे नेते अशा पद्धतीच्या कारवाया करतील त्यांच्यावर पद किंवा त्यांनी का पक्षासाठी काय केलेलं आहे या गोष्टीचा विचार केला जाणार नाही, तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. विधानसभेसाठी पक्षानं जे कॅम्पेन ठरवलेलं आहे त्याच्यात अडथळा निर्माण करणं किंवा त्याच्यामध्ये सहभागी न होणं, त्याच्यामध्ये मदत न करणं या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवलं जाईल आणि त्या अनुषंगानं सुद्धा कारवाई केली जाईल असं सुद्धा काँग्रेसच्या हायकमांडनं या नेत्यांना सांगितलेलं आहे. मुंबई काँग्रेसमध्ये जर आपण पाहिलं तर 16 काँग्रेसच्या मुंबईतल्या नेत्यांनी Varsha Gaikwad यांच्या विरोधामध्ये तक्रार केलेली आहे आणि नाना पटोले यांच्याबाबत जर आपण पाहिलं तर सातत्यानं याच्या आधीही तक्रार होत आलेली आहे, थेट थेट त्यांच्यावर आरोप सुद्धा होत आलेले आहेत. पण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला यश मिळालेलं आहे त्या अनुषंगानं जर विचार केला गेला तर या दोन नेत्यांच्या अनुषंगानं वेगळा निर्णय घेण्याच्या भूमिकेमध्ये कुठेतरी हायकमांड काँग्रेसचं दिसत नाहीये असं सुद्धा नेत्यांना त्यांनी दिलेल्या इशाऱ्यांवरनं म्हणू शकतो. बरं, या दोन नेत्यांबद्दल सुद्धा काँग्रेसच्या हायकमांडने काही उल्लेख केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की हे जे दोन नेते आहेत त्यांच्याबद्दल काय निर्णय घ्यायचा ही गोष्ट त्यांच्या मेरिटनुसार ठरणार आहे, ना की नेत्यांनी केलेल्या तक्रारींवरनं ठरणार आहे. असा जर विचार केला तर मग मेरिटच्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आलेला यश लोकसभेमधलं ही गोष्ट लक्षात ठेवली जाणार का? मुंबई महानगरपालिकेच्या होणाऱ्या निवडणुका ज्या पद्धतीनं उत्तर मध्य मुंबईतनं Varsha Gaikwad यांनी निवडणूक लढवली आणि त्यांचा मतदारसंघ नसतानाही तिथून त्या निवडून आल्या, ही गोष्ट जर लक्षात घेतली तर कुठेतरी त्यांच्या अनुषंगानं होणारी तक्रार याहीपेक्षा त्यांनी आता पक्षासाठीची जी जागा राखून आणलेली आहे त्याच्याबद्दलचा विचार केला जाणार का? आणि महत्त्वाचा आहे ते म्हणजे की ज्या पद्धतीनं मागच्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये कोर्स करेक्शन व्हायला हवं, काँग्रेसमधल्या नेत्यांची नाराजी आहे, त्याच अनुषंगानं काही वेगळे निर्णय या नेत्यांची नाराजी दूर करण्यासाठी काँग्रेसकडनं घेतले जातील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण सध्या तरी अस्वस्थ नाराज नेत्यांना आपली अस्वस्थता नाराजी जी आहे ती म्यान करावी लागणार आहे, कारण तशा पद्धतीचा इशाराच दिलेला आहे काँग्रेसच्या हायकमांडनं. गटबाजी खपवून घेतली जाणार नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे. काल जर आपण पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये आज इंडियन एक्सप्रेसमधल्याच बातमीचा आधार घेऊन आपण ही बातमी सांगितलेली आहे. काल सुद्धा इंडियन एक्सप्रेसमध्येच अशा पद्धतीनं बातमी आली होती आणि त्यात असं म्हटलं होतं ते म्हणजे की ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी तक्रार केलेली आहे Varsha Gaikwad यांची, तर त्यांना सुद्धा या तक्रारीच्या अनुषंगानं गोष्टी घडतील असं आश्वासन दिलेलं आहे. पण सातत्यानं अशी तक्रार न करायला नको अशा पद्धतीनं सुद्धा सूचना या देण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीबरोबर एकत्र राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या मित्र पक्षांच्या विरोधामध्ये विधान न करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर एकत्र बसून विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं निर्णय घेण्याच्या संदर्भातल्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ती म्हणजे की काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये आलेलं यश हा काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. काँग्रेसच्या दृष्टीनं 1 खासदार ते 13 खासदार हा मोठा पल्ला आहे. स्ट्राईक रेटच्या दृष्टीनं आपण जर पाहिलं तर साधारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं यश हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं. कोणाबरोबर राहून याही पेक्षा सगळ्यांनी एकत्र राहून जर फायदा होणार असेल आणि त्यात काँग्रेस पक्षाचा अधिक फायदा होणार असेल हा विचार करून काँग्रेसनं कुठेतरी मिळतं जुळतं घ्यायचं आणि या सगळ्यामध्ये कुठेही विधानसभा निवडणुकीला धक्का बसेल, वेगळे मेसेज जातील, मतदार नाराज होतील, कार्यकर्ते नाराज होतील अशा पद्धतीच्या गोष्टी करायला नको, या सगळ्या संदर्भामध्ये पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसची एक प्रकारे तयारी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पण आता ज्या 16 नेत्यांनी Varsha Gaikwad यांच्या विरोधामध्ये तक्रार केलेली आहे किंवा नाना पटोले यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रातले जे नेते तक्रार करत आहेत त्यांच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं समजूत काढण्यासाठीचे प्रयत्न हे काँग्रेसकडनं केले जातील. म्हणजे जर आपण पाहिलं तर नसीम खान असतील, भाई जगताप असतील, चंद्रकांत हंडोरे असतील, महत्वाचे नेते मानले जातात मुंबईतले, यांची नाराजी आहे Varsha Gaikwad यांच्याबद्दल अशी माहिती समोर आली होती. त्यांनीच हायकमांडकडे मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पत्र लिहून तक्रार केली होती. अर्थात हे 16 नेते आहेत, त्यातल्या मोजक्या नेत्यांची आपण आत्ता नावं सांगितलेली आहेत. तर या अनुषंगाने विचार केला तर या तीनही नेत्यांच्या माध्यमातून मुंबईसाठी महत्वाची मदत होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये या तीन नेत्यांना दुखावणं हे काही काँग्रेसला फायद्याचं ठरणार नाही आणि म्हणूनच इशारा तर दिलेला आहे काँग्रेसच्या हायकमांडनं, पण या नेत्यांच्या अनुषंगानं, नेत्यांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगानं Varsha Gaikwad आणि नाना पटोले यांना सूचना देण्याचा निर्णय किंवा यांना एक प्रकारे आपण असं म्हणूयात ते म्हणजे की नेत्यांच्या बरोबरीनं काम करण्याच्या संदर्भामध्ये सूचना देण्याचा निर्णय हा काँग्रेस हायकमांडकडनं घेतला जातो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे काल झालेल्या विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं विधान परिषदेच्या कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक आणि मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघासाठीचं मतदान काल पार पडलं होतं. त्याच्यामध्ये सगळ्यात कमी मतदान हे मुंबई पदवीधर मतदारसंघामध्ये झालेलं आहे. 52.18% इतकं मतदान झालेलं आहे. इथनं अनिल परब हे ठाकरे गटाचे आणि किरण शेलार हे भाजपचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तसंच मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये 73.36% इतकं मतदान झालेलं आहे. कोकण विभागामध्ये जिथं पुन्हा एकदा भाजपची प्रतिष्ठा पणाला आहे, भाजपच्या विद्यमान आमदार राहिलेल्या निरंजन डावखरे यांची प्रतिष्ठा पणाला आहे, त्या मतदारसंघामध्ये 59.31% इतकं मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये 93.48% इतकं मतदान झालेलं आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोप सुद्धा बरेच झालेले आहेत. पैसे वाटपाचा आरोप झालेला आहे, गटबाजीचा आरोप झालेला आहे, शिक्षकांच्या संघटनांच्या ऐवजी संस्था चालकांचा या निवडणुकीमध्ये असलेला प्रभाव याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणावर मतदान सुद्धा झालेलं आहे. म्हणजे सर्वात कमी मतदान हे मुंबई पदवीधरमध्ये झालेलं आहे आणि सर्वात जास्त मतदान हे नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये झालेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुती अशा मध्ये ही चुरस आहे. तसंच जर आपण पाहिलं तर महायुतीमधल्या अंतर्गत पक्षांमधले सुद्धा वाद इथं या निवडणुकीमध्ये समोर आलेले आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या 1 जुलैला लागणाऱ्या निकालाकडे विशेष लक्ष असणार आहे. कशा पद्धतीनं गोष्टी घडतात याही पेक्षा जास्त ते म्हणजे की कोणी कुणाला मदत केली, कोणी कुणाला मदत केली नाही याच्याबद्दलचे वाद या 1 जुलैच्या निकालानंतर समोर येण्याची शक्यता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भामधली. के सुरेश राव हे इंडिया आघाडीचे उमेदवार होते आणि Om Birla हे एनडीएचे उमेदवार होते. काल Om Birla यांची लोकसभा अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. दुसऱ्यांदा ते लोकसभा अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी आणीबाणीच्या संदर्भामध्ये इंदिरा गांधींच्या काळात ज्या आणीबाणी पुकारली होती त्याच्या संदर्भात केलेल्या उल्लेखानंतर लोकसभेमध्ये एक खासदारांनी, विरोधी बाकावरच्या खासदारांनी गोंधळ घातला आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर त्यांनी सभा जी आहे लोकसभा तहकूब करावी लागली होती. एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की लोकसभेच्या अध्यक्षपदावर Om Birla आल्यानंतर त्यांनी थेट कशा पद्धतीनं कारभार असणार आहे याची एक चुणूक दिल्याचं म्हटलं जात आहे. पण याच अध्यक्षपदाच्या निवडीमध्ये के सुरेश यांच्यासाठी जेव्हा मतदान सुरू होतं त्यावेळेस तृणमूल काँग्रेसनं जे अलिप्त राहण्याची भूमिका घेतली त्याच्यावरनं इंडिया आघाडीमध्ये असलेले रुसवे जे आहेत ते समोर आल्याचं म्हटलं जातंय. अर्थात अगदी सुरुवातीपासून तृणमूल काँग्रेसनं के सुरेश यांच्या संदर्भामधला निर्णय घेत असताना आपल्याशी चर्चा केली नाही याच्याबद्दल नाराजी व्यक्त केली होती. Rahul Gandhi यांच्याशी ममता बॅनर्जी यांची चर्चा झाल्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये आपण विचार करून निर्णय घेऊ असं काल परवाच्या दिवशी सांगण्यात आलं होतं. काल मात्र अलिप्त राहण्याची भूमिका जी आहे ती स्वीकारली.
ममता बॅनर्जींच्या तृणमूल काँग्रेसनं. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे Arvind Kejriwal यांच्या संदर्भामध्ये. Arvind Kejriwal यांना तर कथित मद्य घोटाळा प्रकरणी ईडीकडनं झालेली अटक याच्या विरोधामध्ये जामीन मिळवण्यासाठी त्यांच्याकडनं प्रयत्न सुरू असतानाच Arvind Kejriwal यांना आता सीबीआयनं ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना ताब्यात घेतल्यानंतर सीबीआयनं 5 दिवसाची कोठडी मागितली होती. कोर्टानं मात्र 3 दिवसांची कोठडी दिलेली आहे. सीबीआयनं सांगितले ते म्हणजे की Arvind Kejriwal यांच्या विरोधामध्ये त्यांच्याकडे ठोस पुरावे आहेत अशी माहिती सुद्धा कोर्टाला दिलेली आहे सीबीआयनं. आता पुढे या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय गोष्टी घडतात हे बघणं महत्त्वाचं आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या Mumbai Tak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.